तर शेतकरी मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. कसे आहात सगळे? बरं असतालच अशी माझी इच्छा आहे. आणि मी आता सकाळी सकाळी माझ्या शेतामध्ये आलेलो आहे मित्रांनो. तर मी सकाळी सकाळी शेतात आल्यानंतर आता पेरूच्या झाडाखाली येऊन थांबलेलो आहे. माझी आई म्हणलेली आहे की तू जाऊन आपल्या शेतातील पेरू आले असेल तर तोडून घेऊन ये. यासाठी पेरू तोडण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर आता पेरू तोडूया आपण. चला बघा पेरू कसे आले, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने मी दाखवतो. बघू शकताय पेरू मित्रांनो, दोन झाडा दोन झाडं आहेत माझ्या शेतामध्ये पेरूचे. अशा प्रकारे त्याला पेरू लागलेले आहेत आणि ते पेरू आता तोडून नंतर मी घरी घेऊन जाणार आहे. काय खातील आणि नंतर माझी आई पेरू विकण्यासाठी काही देणार आहे. आता हा बघा इथं किती मोठा लपलेला पेरू आहे झाडाच्या पानाच्या आत. याला तोडतो बघा मी. हा, तर फायनली हा पेरू तोडलेला आहे, पाहू शकताय. अशा प्रकारे पेरू लागलेले आहेत मित्रांनो. तर मित्रांनो फायनली पेरू तोडून झालेले आहेत. पेरू मी तोडलेले आहेत मित्रांनो, सर्व पेरू तोडून झालेले आहेत. आता ते आपण एकत्र म्हणजे खाली टाकलेले आहेत, गोळा केलेले आहेत आणि ते आता पिशवीत भरून आपण घरी घेऊन जाऊ. बघू शकताय पाठीमागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो मी किती पेरू निघलेले आहेत शेतामध्ये आपल्या. फायनली मित्रांनो चार पाच किलो पेरू निघलेले आहेत तोडून. मस्तपैकी पेरू आहेत बघा, बघू शकताय नरम नरम असे मस्त पेरू आहेत. आणि आता हे पेरू घरी घेऊन जाऊ आणि घरी खायला काय ठेवील माझी आई, विकणार नंतर काय थोडेफार जे राहतील ते, आणि त्याच्यातूनच काही पाच पन्नास रुपये येतील, तेच घर खर्चाला माझी आई ठेवते मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे पेरू तोडणं झालेले आहेत आणि चार पाच किलो जवळजवळ पेरू निघलेले आहेत. तर आता हेच पेरू पिशवीमध्ये भरून मी घरी घेऊन जातो, नंतर माझ्या आईकडे देतो. तेच काही खाण्यासाठी आणि जे राहतील ते माझ्या आई थोडं आमचं खेडगाव आहे ते गावामध्ये विकती. त्या विकल्यानंतर चार पाच पैसे काही पन्नास शंभर दोनशे रुपये येतील, तेच घर खर्चासाठी माझ्या आईला मदत होती तेवढ्याच पैशाची. मी पण कामावर जातो, पण सध्या माझं काम बंद आहे मित्रांनो. मी मजुरी करण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी कामाला जात असतो, पण सध्या पावसामुळे ते कामं बंद असल्यामुळे मी कामावर जाण्यामध्ये जरा प्रॉब्लेमच आहे, त्याच्यामुळं कामावर जात नाही, बंद आहे कामावर जाणं. काम चालू झाल्यानंतर मी कामावर जाणारच आहे. तर मित्रांनो हा पेरूचा ब्लॉग छोटासा केलेला आहे, तो कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. तुम्ही लाईक जेवढं कराल, तुम्ही जेवढं वॉच कराल, जेवढं व्हिडिओ तुम्हाला आवडेल, म्हणजे हा खेड्यातील व्हिडिओ तुम्हाला आवडू शकतो का नाही, खेड्यातील जे जीवन आहे तेच सगळं म्हणजे जे सिटीमध्ये असतं वातावरण दूषित, तसं खेड्यातील एकदम निसर्गरम्य वातावरणातील जीवन आहे आमचं मित्रांनो. त्याच्यामुळेच मी तुम्हाला म्हणतो की माझं खेड्यातील एक छोटंसं खेडगाव आहे आणि त्या गावामध्ये मी भीमा चोपडे माझं नाव आहे, मालीपारगाव माझं गाव आहे, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, बीडचा रहिवासी आहे मी. त्याच्यामुळेच मित्रांनो हा व्हिडिओ जर आवडल्यास पण तुमचे नेहमीच कमेंट वगैरे कळवत जा मित्रांनो, कारण की मला मोटिवेशन भेटतं, मला तेवढंच चांगलं वाटतं की अरे वा आपलं कोणतरी वॉच करतंय, बघतंय. खेडेगावातील व्हिडिओ कोणी बघत नसतील, पण समजा बाय चान्स मी बघितलास तर वॉच पूर्ण करीत जा मित्रांनो आणि तुमचे क लाईक, तुमचा रिस्पॉन्स कळवत जा. तो व्हिडिओ आवडल्यास नक्कीच जे म्हणलं ते करा तुम्ही, like, subscribe, share. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.